नमस्कार मित्रांनो, सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला आज महाशिवरात्रीची कथा व महत्त्व सांगणार आहे. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा. माघ महिना उजाडला, शिवरात्र येऊ लागली की घराघरातली मोठी माणसं शिवलीलामृत, काशीखंड ह्यासारख्या ग्रंथांचं वाचन सुरू करतात. कुणी ओम नमः शिवाय या पाच पंचाक्षरी मंत्राचा जप सुरू करतात, तर कुणी हौशी मंडळी ह्या महाशिवरात्रीची पर्वणी साधून बारा ज्योतिर्लिंगे किंवा पुरातन शिवमंदिरांना आवर्जून भेट देतात. ह्या पवित्र दिवशी शिवशंकराला रुद्राभिषेक करणे, जप करणे, बेलपत्र वाहणे, उपास करणे इत्यादी गोष्टी आवर्जून केल्या जातात. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे ज्ञान. महाशिवरात्रीच्या उपासनेमुळे उपासकाचे निश्चितच कल्याण होते. त्याला ज्ञान प्राप्त होते, त्याला उत्कर्षाचा, मुक्तीचा, विकासाचा मार्ग सापडतो. शिव उपासनेमुळे माणसाच्या दुष्ट प्रवृत्ती कशा बदलतात, सदाचार, विवेक खऱ्या अर्थाने कसा जागा होतो, ह्याबद्दल शिवलीलामृत मध्ये एक कथा आहे, ती या ठिकाणी मी सांगतो. असाच एक महाशिवरात्रीचा दिवस एक पारधी शिकार करायची म्हणून जंगलात गेला. जलाशयाच्या एका वृक्षावर जाऊन बसला. पाणी पिण्यासाठी म्हणून एखादं सावज आलं, एखादा प्राणी आला की त्याची शिकार करायची हा हेतू. दुपारपासून धनुष्यबाण सज्ज करून तो बसला खरा, पण दिवस गेला, संध्याकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला, तिन्ही सांजा होऊ लागल्या तरी एकही प्राणी त्या जलाशयाकडे आलाही नाही आणि शिकार मिळालीही नाही. तेवढ्यात काही हरणं पाणी पिण्यासाठी म्हणून तिथं आली. पारध्याने धनुष्याची दोरी मागे खेचली. तो आता बाण सोडणार, तोच त्या हरिणांचा प्रमुख पुढे आला आणि त्या पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू तर शिकारी आहेस, शिकार करणे हा तुझा धर्म आहे. तू आम्हाला मारणार हेही खरं आहे, पण त्याआधी आमची एक विनंती ऐक. आम्ही एकदाच आमचं कर्तव्य पूर्ण करून येतो, आमच्या कुटुंबियांना भेटून येतो, मग तू आम्हाला मार. खरं तर हातातोंडाशी आलेली शिकार जाऊ कशी द्यायची? पण त्या हरिणाच्या प्रमुखांनी परत येण्याचं वचन दिलं. तेव्हा पारधी म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळच्या सूर्योदयापूर्वी मात्र तुम्ही आलं पाहिजे. हरिणांच्या कळपांनी हे मान्य केलं आणि ती निघून गेली. आता रात्र कशी काढायची? तोच दूरवरच्या मंदिरातून घंटानाद ऐकू आला. पाठोपाठ ओम नमः शिवाय म्हटले. नकळत नाममंत्राची पारध्याला गोडी लागली. सहज चाळा म्हणून तो ज्या वृक्षावर बसला होता त्याची पानं तोडून तो खाली टाकू लागला. तो नेमका बेलाचा वृक्ष होता. ती वेलाची पाने पारध्याच्या हातून नेमकी वृक्षाखालच्या शिवपिंडीवर पडत होती. नकळत त्याच्या हातून ती शिवपूजा घडत होती. तोच ते हरिण आले आणि म्हणाले, पारध्या, सोड बाण, मी माझं कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य पूर्ण करून आलोय, मला आता मार.
इतक्यात एक हरिणी पुढे येऊन म्हणाली, त्याला नको, मला मार. तो माझा पती आहे, त्याच्या आधी मला मार. मला माझा पत्नी धर्म पाळू दे. तेवढ्यात ती पाडसं पुढे आली आणि म्हणाली, त्या दोघांआधी आम्हाला मार, ते आमचे आई वडील आहेत. आम्हाला आमचा पुत्रधर्म पाळू दे, त्यांचं रक्षण करू दे. एका पाठोपाठ एक अशी प्रत्येकाचीच दुसऱ्याला वाचवायची व कर्तव्य दक्षतेची चढाओढ पाहिली. पारध्याने विचार केला, हे प्राणी आपला धर्म कर्तव्य पाळतात तर मी का न दयेचा धर्म पाळू नये? त्याची शिकार करून पापाचा धनी का होऊ? पारध्यानं सर्वांनाच जीवनदान दिले. भगवान शंकर प्रसन्न. भगवान शंकरांनी सर्वांचाच उद्धार केला, सर्वांना जीवनदान दिले. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा. धन्यवाद.